नमस्कार मित्रांनो, नुकताच आपण जो व्हिडिओ पाहिला धामण जातीच्या सापाचा जो भिंतीवरून जातोय, तर त्या सापाबद्दलचं त्या इन्सिडेन्सची आपल्याला माहिती धुमाळताई ह्या देतील. धुमाळताई.
नमस्कार. एकदा काही दिवसापूर्वी आमच्या गार्डनमध्ये धामीन जातीचं एक साप आला आणि ओट्यावरती उभा असताना मुलांनी बघितला आणि आम्ही दार खिडक्या बंद केल्या आणि खिडकीतूनच त्याची गंमत बघत होतो. तो एक थोड्या वेळ गार्डनमध्ये फिरला, आला आणि निघून गेला. आता त्यावेळेस भीती काय वाटली नाही आम्हाला, तर त्याचं मेन कारण असं की आमच्या गार्डनमध्ये एकदा दोनदा विषारी सापही ह्यापूर्वी निघालेले होते आणि हे धामीन जातीचाही साप निघालेले होते. ते कलावती देशमुखीला आम्ही बोलवल्यानंतर तिने एक दोन सापाचं रेस्क्यू पण केलेलं आहे. तर तिने बऱ्याचदा आम्हाला ह्या सापांची माहिती पण सांगितलेली आहे की आपण जर त्या सापाला काही इजा केली नाही तर तोही आपल्याला काही इजा करत नाही. त्यामुळे भीती अशी वाटली नाही त्या सापाची आम्हाला. आणि एक छान निरीक्षण केलं की तो आला आणि त्याचा त्याचा तो निघून गेला. कुठलाही जीव असू दे, तसंच तसं सापही आहे. आपण जर त्याला काही केलं नाही तर तोही आपल्याला काही करत नाही, तो त्याच्या त्याच्या वाटेने तो निघून जातो. हे एक अनुभवायला मिळालं. आणि कलावतीकडून आम्हाला वारंवार प्रत्येक गोष्टींचं सापाबद्दलचं जे ज्ञान मिळालं आहे त्याबद्दल त्यामुळे सापाबद्दलची भीती तर निघून गेलेली आहे. आणि धन्यवाद कलावती, तू कायमच आम्हाला मार्गदर्शन करते की साप सापाचं आपण त्याला न मारता त्याला जीवदान कसं देता येईल हे ती नेहमीच अगदी कळकळीने आम्हाला सांगत असते सर्वांना.
धन्यवाद धुमाळताई. तर हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करण्यामागचं कारण हे होतं की एखाद्या जीवाला आपण हात न लावता किंवा त्याला न डिवचता, एखादा सर्पमित्र न बोलवता आपण कशा पद्धतीने त्याला निसर्गवासात जाऊन देऊ शकतो किंवा त्याचाही जीव आपण वाचवू शकतो, ह्याचं एक उत्तम उदाहरण धुमाळताईंनी आपल्याला आत्ता शेअर केलं. आणि हा जो पार्ट आहे की त्याला त्याच्या पद्धतीने निसर्गामध्ये वावरू देणं, जरी तो आपल्याला आढळतोय तसं एक सुरक्षित अंतर ठेवणं आणि त्याला त्याच्या त्याच्या वाटेने जाऊन देणं, हा नॅचरल रेस्क्यूचा एक पार्ट झाला की निसर्ग निसर्गामध्ये प्रत्येकाला जगण्याचा, या पृथ्वीतलावर असलेल्या प्रत्येक प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण प्रत्येकाला द्यायला हवा. पण जर तो काही करणारच नसेल आपल्याला, काही जर आपल्याला त्याच्याकडून त्रास होणारच नसेल तर नक्कीच त्यांनाही आपण जगून द्यावं, आपणही आनंद आनंदी राहूयात आणि निसर्ग वाचवूयात, आनंदी राहूयात, सुरक्षित राहूयात. जय हिंद.